नमस्कार, मी नेहा, Neha'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत tikhat shevai. चला तर मग सुरुवात करूया. tikhat shevai तयार करण्यासाठी आपण शेवई घेतलेली आहे, बारीक चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, सिमला मिर्च घेतलेली आहे, ती पण बारीक चॉप करून घेतली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, वटाणे घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे आणि शेंगदाणे घेतलेले. आपण शेवया भाजून घ्यायच्या आहे, त्यासाठी आपण कढईमध्ये तूप घेऊया. दोन चमचे आपण तूप घेतलेलं आहे. यामध्ये आपण ह्या शेवया टाकून घेऊया. आता आपण ह्या शेवया व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. शेवया व्यवस्थित भाजल्या गेल्या तर नंतर त्या चिटकत नाहीत. शेवई आपली भाजली गेली आहे, आता आपण ही काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण तीन चमचे तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचंय. आता आपण हे शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे आपले तळले गेलेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. आता याच कढईमध्ये तेलामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. एक चमचा मोहरी टाकून ती तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरा टाकून घ्यायचा आहे. मग कांदा टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. हे व्यवस्थित भाजून घ्यायचंय. कांदा लालसर भाजायचा आहे.
मला व्हिडिओ काढायला खूप आवडते.
कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या उरलेल्या भाज्या टाकून घेऊ. आपण हे फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. सिमला मिरची घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित हलवून घ्यायचंय. थोडेसे टोमॅटो टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. एकदा व्यवस्थित हलवायचंय आणि आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेऊया. आता आपण हे शेवया याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे. पाण्याचं प्रमाण जास्ती करू नये, त्याच्याने आपल्या शेवया चिकट होऊन जातील. मिक्स झालेलं आहे. आता आपण या शेवयांना दोन मिनिटं वाफवून घ्यायचंय, त्यामुळं झाकून ठेवूयात आपण. दोन मिनिटं झालेली आहे. आता आपण एकदा चेक करून घेऊ. आपल्या शेवया एकदम सुटसुटीत तयार झालेल्या आहेत, भाज्याही शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ, व्यवस्थित हलवून घेऊ आणि आपण हे तळलेले शेंगदाणे याच्यावर टाकून घेऊ. तयार आहे आपल्या शेवया. आता आपण हे सर्व करायला घेऊ. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.